नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, वैभव कृषी केंद्र वाघरी. आज आपण दत्तात्रेय जगन्नाथ आमले यांच्या शेतावरती आलेलो आहोत. आज दत्तूआबा यांनी या ठिकाणी मका पिकाची लागवड केलेली आहे. मका आहे, गहू आहे. या ठिकाणी शेतात आल्यानंतर वाटतंय की खरोखर यांचं नियोजन एकदम छान पद्धतीने केलेलं आहे. मका म्हणजे सिस्टमॅटिक लावणी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि तसं जर बघायला गेलं तर त्यांचं एक दोन वर्षापासून मी अनुभव घेतोय की ते शेती ही चांगल्या पद्धतीने करतात. त्यांचं शिक्षणही त्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणून ते टेक्निकल शेती करतातच आहेत, कारण त्यांचं एम एस सी झालेलं आहे सर. एम एस सी झालेलं असल्यामुळे त्यांचं एकदम टेक्निक नियोजन एकदम पद्धतशीर राहतं. मागच्या वर्षीसुद्धा त्यांच्या शेतावरती मी आलेलो होतो, तर त्यांच्या शेतामध्ये मला म्हणजे शोधून सापडत नाही की या ठिकाणी तण आहे बुवा, असं सुद्धा सापडलेलं नाही. परंतु त्यांना जर वेळोवेळी आपण जी माहिती सांगितली तशा पद्धतीने ते काटेकोरपणे नियमाचं पालन करून ते शेती व्यवस्थित पद्धतीने कसं होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त कसं पीक काढता येईल हा त्यांचा हेतू असतो आणि तो हेतू ते साध्य करत असतात. मला तरी वाटतं की त्यांनी मागच्या वर्षी चांगल्यापैकी कापसाचं उत्पादन घेतलं असेल, म्हणजे या सीझनला सुद्धा खरीपला.
हो.
नमस्कार, किती क्विंटल कापूस आला?
नमस्कार. ब्याऐंशी क्विंटल.
ब्याऐंशी क्विंटल. किती एकरमध्ये?
सा सात एकरमध्ये.
सात एकरमध्ये ब्याऐंशी.
हो.
बापरे, म्हणजे चांगल्यापैकी काढला भाऊ. म्हणजे जनरली अकरा बाराचा ॲव्हरेज आलं का तुम्हाला?
हो. तेरा क्विंटलचा.
तेरा क्विंटलचा ॲव्हरेज चांगल्यापैकी आला.
हो.
चांगलं आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने शेती करतात बुवा.
हो.
काय वाटतं बरं तुम्हाला? तुम्ही काय बोलू शकता? आता मका बघतोय आपण, मकाची क्वालिटीसुद्धा छान आहे, बरोबर आहे?
सर्व काही तुमच्या नियोजनावर शेती करतोय, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही.
नाही, आमच्या नियोजनापेक्षा म्हटलं तर तुमचंसुद्धा त्या ठिकाणी मेहनत आणि श्रम, अथक श्रम असतात, त्यामुळेच तुम्ही ते साध्य करू शकतात.
मेहनत तर आहे आमची, पण मग नियोजन तुमचं आहे ना.
नाही, नियोजन जरी आमचं आहे की आम्ही जरी सांगितलं हे करा ते करा, पण तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने जर ते काय नियमांचं काटेकोरपणे पालन नाही केलं तर ती शेती तुम्ही चांगल्यापैकी फुलू शकत नाही.
तुमचं आहे. हं. ज्या टायमाला ज्या गोष्टी लागताय त्या तुम्ही टायमावर सांगताय आम्हाला.
नाही, ते तर आहेत. आम्ही सांगितल्यानंतर तुम्ही काटेकोर पद्धतीने फवारणी कशी करायची, काय करायची, किती पंप करायचं, कसं काय करायचं, हे तुम्ही म्हणजे एक एकने दोन दोनदा फोन करून करून विचारतात, त्यामुळे त्या गोष्टी आहेत साहजिक.
ते.
परंतु त्याच्यामागे तुमचं अथक मेहनतसुद्धा फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं. आणि मला तरी वाटतं की खरोखर आदर्श शेतकरी म्हणून आपल्या इथले प्रगतशील शेतकरी किंवा आदर्श शेतकरी म्हणून यांचं नाव घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.